बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
मालवण तालुक्यातील मालडी येथील भावई देवी मंदिरात याही वर्षी नवरात्रोत्सव उत्साहात साजरा होणार आहे. हा उत्सव बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दरम्यान पार पडणार असून दररोज सायंकाळी सात वाजता भजन, आठ वाजता महाआरती, साडेआठ ते साडेदहा गरबा आणि त्यानंतर अल्पोपहार आयोजित केला आहे. एक ऑक्टोबर रोजी स्थानिक दसरा, देवाचे लग्न व सोने लुटणे कार्यक्रम तसेच रात्री नऊ वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व कार्यक्रमांचे फेसबुक लाईव्ह प्रक्षेपण होणार असून नऊ दिवस देवीला नेसवण्यात येणाऱ्या साड्या सुमित नवीनचंद्र पराडकर तर अल्पोपहार व महाप्रसादाचा खर्च ग्रामस्थांतर्फे केला जाणार आहे. ग्रामस्थांनी उपस्थित राहून सोहळ्याची शोभा वाढवावी असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.